दमाने.
हळू हा. हा, शाबास. तांदूळ, तांदूळ लावा. हा, अरे लागले नाही का? हा, हा, घे आता. लाडू खाऊ घाल लाडू.
छान.
छान आहे.
वा.
छान आहे. हा, राखी आता. हा.
तिकडे मम्मीकडे बघा. शाबास.
ए, मग गाठ मार. <laughs> येणार गाठ मारायला?
नाही.
नाही.
बरं बरं, ये. मी मारते, मी मारते, चल. हा हा, पैसे द्या अनुला, अनुला पैसे.
कुठे?
पैसे कुठे आहेत?
देतो थांब.
अरे बापरे, पैसे द्या लवकर.
आम्हाला गाडी घ्यायची.
हा, आम्हाला स्कूटी घ्यायची, स्कूटी. काय घ्यायचं? स्कूटी. अरे बापरे.
आम्हाला सुशित कुठे घ्यायची ना?
हो.
हा, राखी, राखी बघू. हा हा, बांधली बघ.
असं दाखव.
हा.
असं दाखव इथं धर.
हा.
राखीला धर. मम्मीकडे बघा.
हा.